केंद्रातील सरकार फार काळ टिकणार नाही, भास्कर जाधव यांचं वक्तव्य. भाजपने दहा वर्ष कंठशोष केला की काँग्रेसमुक्त भारत आणि यावेळी चारशे पारचा नारा दिला. सत्तेचा उन्माद, शासकीय यंत्रणांचा वापर करून आलेला माज, अनेकांवर रेड टाकून त्यांचं जगणं हैराण केलं होतं. चारशे पार कशाला तर घटना बदलायची हे त्यांच्या काही खासदारांच्या तोंडातून आलेलं होतं. रशियासारखी राजवट आणायची असं पाप त्यांच्या मनात दडलं होतं. राम मंदिर हे राष्ट्रीय स्मारक सांगायचं आणि त्याच्या उद्घाटनाची संधी राष्ट्रपतींना द्यायची नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी अहंकारामध्ये संविधान बाजूला ठेवून संसद भवनाचं उद्घाटन केलं. नको तो उद्योग यावेळी पंतप्रधानांनी केला. बावीस जानेवारीला राम मंदिराचं उद्घाटन केलं, ते हनुमान जयंती किंवा रामनवमीला का केलं नाही? रामाची मूर्ती बसवत असताना छोटा राम आणला, हनुमान सीतामाईला बाजूला केलं. रामापेक्षा मोठे नरेंद्र मोदी झालेत का? या देशात उन्माद मांडला होता त्यांनी. घुमट नसलेलं रामाचं मंदिर उभं केलं. आर एस एस मूग गिळून गप्प होती. दिसायला सत्तेवर दिसतायत, पण ते सत्ता चूर्त झालेले आहेत. जनतेनं यांना आपली ताकद दाखवली. केंद्रातील सरकार फार काळ टिकणार नाही. दिलंय ते घे नाहीतर जा अशी अवस्था त्यांच्याबरोबर असलेल्यांची झाली आहे. नरेंद्र मोदींचा फोटो लावलात म्हणून तुमचे खासदार आले असे भाजपचे नेते सांगत होते. आज तुमचे नऊ निवडून आलेत, पण आज तुमच्या बॅनरवर बाळासाहेबांचा फोटो नसता तर तुमचे चार सुद्धा खासदार निवडून आले नसते. राष्ट्रवादी, भाजप, शिंदेच्या शिवसेनेच्या बॅनरवर बाळासाहेबांचा फोटो होता. आमच्या बॅनरवर नरेंद्र मोदी यांचा फोटो नव्हता. हा नियतीचा न्याय आहे. पक्षाने भावनेच्या आहारी जाऊन काही निर्णय घेतले, निवडून आलेल्या जागा दिल्या. यामागे माझ्या पक्षप्रमुखाचा उदात्त हेतू होता. माझ्या संपूर्ण मतदारसंघा एवढं मताधिक्य दिलं म्हणून मी आभार मानायचा निर्णय घेतला. लढवय्या कार्यकर्त्याला जिल्हा प्रमुख आणि तालुका प्रमुख पद मिळालं म्हणून त्यांचा सत्कार आणि आभारासाठी हा कार्यक्रम आहे. मतदारसंघातील सर्व गावांमध्ये आभार मानायला जाणार. पक्षप्रमुखांनी माझ्यावर विश्वास दाखवलाय. भास्कर जाधव तिथे हा विश्वास सार्थ ठरवेल. जे वल्गना करत होते त्यांना आज तुमच्या जीवावर संगती माझ्यासमोर कोणी उमेदवारी करायला येईल असं मला वाटत नाही. मुस्लिम आणि बौद्ध समाजाची आम्हाला मिळालेली मतं त्यांचे आभार मानायला आलोय. कोकणात भाजपला थारा नाही. सर्वांनी एकत्रित लढा, स्वतःला मोठं करण्यासाठी लढा. पुन्हा येईन पुन्हा येईन असं म्हटलं जात होतं आणि आता काय सुरू आहे. शिंदे आणि अजित पवार यांना बाहेरचा रस्ता दाखवण्याचा तो इशारा आहे. भास्कर जाधव यांनी संघाची केली मिमिक्री. चुका कोणी करत असेल तर त्याला जागेवर आणा. विदर्भात किमान बारा ते चौदा आमदार निवडून आणेन, सर्वांनी सहकार्य करा. उद्धव साहेबांनी मंजूर केलेल्या कामांना या नालायकांनी स्टे दिला. माझ्या मतदारसंघातील दहा जणांचा अपघाती मृत्यू झाला, पण एकही माणसाला मदत दिली नाही. इतके नालायक आणि निष्ठुर आहेत. काँग्रेसने विकासाला कधी नाही म्हटलं नाही, विरोधकांनाही निधी दिला. माझ्या गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये एवढं लीड दिलं त्यामुळे धन्यवाद. राजापूरपासून मंडणगडपर्यंत जनता उद्धवसाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या पाठीशी आहे हे या निवडणुकीत दाखवून दिलंय.
करू नका, मी तुम्हाला आताच सांगतो, काही मला काम नाहीये. मी उद्या शुक्रवारी विदर्भात जाणार आहे. माझ्या इकडे ज्या तीस आमदारकीच्या जागा आहेत, आज मी तुम्हाला सांगतो तिथं आपला उभे एक आमदार आहे, दोन आमदार आहेत, किमान बारा ते चौदा आमदार निवडून आणल्याशिवाय राहणार नाही.
बारा ते चौदा आमदार निवडून आणणार आहे. पुऱ्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये फक्त आपला एकच आमदार होता गारगोटीचा, तोही ते पलीकडे गेला शिंदे गटामध्ये, तो काका काबितकर, तिथं आमदार नाही. सर्वांनी सहकार्य करा, पाठीमागे माझी अस्वस्थता वाढवू नका. तिथं सुद्धा महाविकास आघाडीला व्यवस्थित यश मिळवून दिल्याशिवाय राहणार नक्की नाही. मेहनत करीन, कष्ट करीन, घराघरापर्यंत जाईन. मला माहिती आहे लोकांची नाडी काय, ते लोकांना काय लागतं, प्रेम लागतं, दुसरं काय लागतं. गेल्या पाच वर्षामध्ये अपेक्षेप्रमाणे माझ्याकडून कामं झाली नाहीत, पण लोकांना कामं का झाली नाहीत तेही माहिती आहे. उद्धव साहेबांनी मंजूर केलेली कामं ह्या नालायकांनी स्टे दिला. हे इतके नालायक आहेत. मगाशी कोणतरी म्हटलं की सगळ्यांना अंगावर घेता तुम्ही, मलाही माहिती आहे मला काय त्रास आहे, तुम्ही कधी कोणाला सांगत नाही, सांगत बसत नाही, कारण मी नेतृत्व करतो, माझा त्रास मीच निस्तरला पाहिजे. अहो माझ्या मतदारसंघातले हिदवीमधले संजय राव, एका घरातली दहा माणसं मेली पप्पू, दहा माणसं एका घरातली मेली, माहिती आहेत ना. एका चितीवर सात प्रेत आणि एका चितीवर तीन प्रेत, दोन प्रेत आणि एक ते वेगळं होतं, मुंबईत गेलं. मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, अध्यक्ष असतील, यांच्याकडे दहा दहा वेळा खेपा घातल्या, दहा दहा वेळा सभागृहामध्ये यांच्यावर तोंडसुख घेतलं, पण हे इतके निर्लज्ज आहेत. बाकीच्यांना आम्ही एवढी मुख्यमंत्री फंडातनं मदत केली, तेवढी फंडातनं मदत केली म्हणून आम्हाला मेसेज पाठवतात, अंगाचा तिळपापड होतो. एकाही माणसाला त्यांनी एक रुपयाची मदत दिली नाही. यांच्या बापाच्या घरचे होतं काय ते? एकाही माणसाला इतके हे नालायक आणि निष्ठुर आहेत. माझ्या मतदारसंघामध्ये तीन चार माणसं पोलवरून पडून मेली, तीन मुलं त्या ठिकाणी नदीमध्ये वाहून गेली. विकास काम काय काय सांगताय तुम्ही मला? इतके हे निष्ठुर आहेत. काँग्रेसने किती वर्ष राज्य केलं, कधी मागच्या सरकारने केलेल्या कामाला स्टे दिला नव्हता, यांनी स्टे दिला. आम्ही कोर्टात जाऊन उठवला. एक पैशाचं काम आहे. काल मी तुमच्या खेळात हेच विचारत होतो पंत की रामदास कदम वीस वर्ष नुसते भुरकत होते, एवढा काम केला, तेवढा काम केला, हा रामदास कदम, हा दाढीवाला, पाणी दे बाबा, पाणी दे बाबा, वगैरे वगैरे. सरकार कोणाचं होतं? पाच वर्ष पंच्याण्णव ते नव्याण्णव फक्त विश्वासराव युतीचं सरकार होतं, बाकी वेळेला काँग्रेसचं सरकार होतं. ह्यांना लाजा वाटायला पाहिजे होत्या की आपण त्यावेळेला मोठमोठ्या घोषणा करत होतो, त्यावेळेला आपण विरोधी पक्षात असून सुद्धा काँग्रेस सरकारने विकासाला कधी पैसे नाही म्हटलं नाही. आणि आपण उद्धव साहेबांच्याच सरकारमधून निवडून आलो आणि पलीकडे गेलो आणि उद्धव साहेबांच्या बरोबर राहिले आमदार, त्यांची कामं थांबवली. लाजा वाटायला पाहिजे त्यांना, लाजा.
म्हणून त्यावेळेला मोठमोठ्याने डुलकत होते, भुरकत होते, आम्ही कामं केली, आम्ही कामं केली म्हणून. काँग्रेसने त्यावेळेला विचार काय मांडला तो लक्षात ठेवा की जो पालकमंत्री असताना मी विचार मांडला, एकानं सांगावं की भास्कर जाधवने अडवलं. काँग्रेसने एक विचार ठेवला होता, आम्ही काम करतो ते विरोधी पक्षाच्या आमदाराचं करत नाही, तर तिथल्या जनतेनं ज्याला निवडून दिलं त्या जनतेचं आम्ही काम करतो. एवढा मोठा विचार आहे, लक्षात घ्या. निवडून भले लोकांनी दिलं असेल पण त्या काम जनतेचं आहे. यांनी आमची कामं थांबवली. पण मला तुम्हाला धन्यवाद द्यायचे आहे की माझ्याकडून चार दोन कामं कमी नाहीच झाली, पण झाली असली तरी सुद्धा माझ्या गुहागर विधानसभा मतदारसंघानं एवढं मोठं लीड लीड दिलं, त्याबद्दल तुम्हाला द्यावे तेवढे धन्यवाद थोडे. मी आमदार असल्यामुळे माझ्याकडे काहीतरी होतं तरी, या बाबाकडे काय होतं? काय होतं? विकास कामाला पैसा नाही, आमदार नाही, बाकी पैसा किती होता मला माहित म्हणजे बाकी पैसा किती होता मला माहित नव्हता. नाही, काय नाही, बाकी पैसा नाही. भिडला गडी भिडला, एवढ्या मोठ्या घाशाने ओरडत होते, पन्नास हजाराचं मताधिक्य. त्यांनी मगाशी वाटा सांगितला तो तुमच्या लक्षात नाही आला. गुहागरचा पण वाटा माझ्याकडे आणि दापोलीचा पण माझा वाटा वाट्याकडे. वाटा होता कोणाकडे? वाटा वाटा देणारा कोण? तटकरे ना. अरे तटकरे ना, दोन्ही वाट्या आपल्याकडे, इकडे पण आणि तिकडे पण. तशा परिस्थितीमध्ये तिथल्या लोकांनी साडेआठ हजाराचं मताधिक्य केलं, साडेआठ हजार. याचा अर्थ राजापूर पासून मंडणगडच्या टोकापर्यंत ही सगळी जनता ही महाविकास आघाडी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीमागे उभी आहे. ही जनता उभी आहे, तिचा मान सन्मान व्हावा, तिचा त्या ठिकाणी गौरव व्हावा, त्यांचे आभार मानावे याकरता म्हणून मी या ठिकाणी बोलवलं. प्रकाशराव महाडिक तर चार वेळाला तिथं अंबरनाथमधून नगरसेवक म्हणून निवडून आलेले आहेत, ते खेडचे सुपुत्र आहेत. माझा महेश गोळकर तर मी दोन हजार सात साली जेव्हा गुहागरमध्ये गेलो तेव्हापासून माझ्याबरोबर काम करतोय. माझ्या प्रत्येक कामाचा आणि प्रत्येक माणूस त्याच्या ओळखीचा आहे. मुंबईमध्ये तुम्हाला मोठी मोहीम काढायची आहे, संजय रावांच्याकडे पण आणि माझ्याकडे पण दोन्ही ठिकाणी काढायची आहे. इथं आता प्रकाश आपले ह्याला आमचे कदम, हा प्रभाकरराव कदम त्यांची नियुक्ती झालेली आहे. मी आमच्या अरुणाताईंना सांगेन जरा महिलांना पुन्हा तुम्ही चालना तुमच्या पद्धतीने द्या. सुभाषराव तुम्ही पाठीशी कायम राहा. मुख्तारभाई ठाकूर राहील. आणि माझ्या संपूर्ण मतदारसंघामध्ये संजय राव दोनशे चार मतांनी फक्त मी तिथेच मागे गेलो.
न पेक्षा आम्ही तीस क्रॉस केलीच असती वाटेल त्या परिस्थिती. नक्की काय कोकमकर, माझं लक्ष तुमच्याकडे उशिरा गेलं, मला वाटलं रमेश कुमार आलाय नाही, पण नंतर लक्ष गेलं गेला आपला संजय गोसावी पण आलाय, दादा सपकाळ आलेत की नाही? कुठं आहे दीपक वगैरे आलाय की नाही? रवी आलाय तुम्ही बघितला. आणि म्हणून ते नियोजन करायचं राहून गेलं, तिथं फक्त सोडलं तर बाकी सगळं व्यवस्थितपणे झालेलं आहे. आणि मग अशा पद्धतीनं आपला जर लोकप्रतिनिधी पराभूत झाला तर पराभूत झाल्यानंतर सुद्धा जेव्हा मी अख्खा महाराष्ट्र पादाक्रांत करतोय त्याच वेळेला माझ्या मतदारसंघातल्या माझ्या सहकार्याने एवढं मताधिक्य दिलं, मग तुमचे आभार मानायला नको? तुमचे आभार मानायला पाहिजेत का नको? मी आभार मानायला सुरुवात केली. राजू साळवी गावागावात जायचा निर्णय घेतला. खरं तर दिवसागणिक माझा वाढता व्याप, एवढं माझं काम, तसं वय सुद्धा आता वाढलं, पण नाही, जाऊन गावागावात जाऊन प्रत्येकाचे आभार मानायचे. आम्ही खाली पट्ट्यातून ती सुरुवात सुद्धा केली. आणि त्याच वेळेला एक आनंदाची बातमी येऊन धडकली की माझा एक लढवय्या सहकारी जो शिवसेनेला खऱ्या अर्थाने जो लढणारा पाहिजे तो जिल्हा प्रमुख आणि तालुका प्रमुख झाला, त्याचा सत्कार केला पाहिजे, त्याचा सत्कार केला पाहिजे. आणि मग मी फिरतीवर आहे, मला आता शुक्रवारपासून मला विदर्भाच्या दौऱ्यावर जायचं आहे. त्याच वेळेला त्याच पेपरमध्ये बातमी आली की माझ्याकडे अजितचा सातारा, सांगली आणि कोल्हापूर दिलेला आहे, तिकडे जर मला जायचं झालं तर मग माझ्या सहकाऱ्यांचा सत्कार करणं होऊन जाईल. आणि म्हणून हे सत्काराचं आयोजन आहे आणि म्हणून हे आभाराचं आयोजन आहे एकत्रितपणे. पण सांगून ठेवतो, मला आता अधिवेशन सुरू होईल, मला जसा वेळ मिळेल तसा कितीही वेळ मिळू द्या, माझ्या मतदारसंघातली तीनशे बावीस गावं आहेत, त्या तीनशे बावीस गावामध्ये भास्कर जाधव येणार म्हणजे येणार, एवढं लक्षात ठेवा. तुमच्या सगळ्यांपर्यंत येणार. आज जरी जाहीर आभार मानले असले तरी सुद्धा तुमच्याकरता सगळ्यांकरता मी गावागावात येणार आहे, तुमच्या सर्वांचे आभार मानायला येणार आहे. कारण माझी इज्जत इब्रत तुम्ही राखली, माझी इज्जत, मला विश्वास होता, विक्रांत ते पाठीमागे सगळं बघत होता, काय अडचण नव्हती, तुम्ही सगळे होतातच. पण तरी सुद्धा जर माझ्या मतदारसंघामध्ये मताधिक्य कमी मिळालं असतं तर टोचा मारायला बसलेलेच आहेत, टोचा मारायला बसलेत की नाही, ते बसलेलेच आहेत. काही लोकांचे तेच काम असतं, बाकी काय कामच नसतं. आणि म्हणून ती तुम्ही माझी इज्जत इब्रत नुसती राखलीत नाही तर तो माझा सन्मान वाढवला. मित्रांनो, तुम्हाला सर्वांना अभिमान वाटला पाहिजे की आज पूर्व विदर्भामध्ये तीस आमदारकीच्या जागा आहेत, त्या तीस जागा आणि आता इकडच्या जवळजवळ तीस जागा, साठ आमदारांची एक प्रकारची जबाबदारी दाखवून माझ्या पक्षप्रमुखांनी माझा विश्वास दाखवला, याचा तुम्हाला अभिमान वाटला साठ जागा केवळ मी माझी जागा लढवणार एवढ्या परिस्थितीत आणि मग तो निवडून आला आमदार रघुनाथराव की झालं काम, एवढं माझं काम आहे. साठ जागांवर आज मला त्या ठिकाणी काम करायची संधी मिळते. याचा अर्थ साठ जागांच्या ठिकाणी माझ्यावर विश्वास दाखवला जातोय, याचा तुम्हाला अभिमान नाही? साठ जागांवर कष्ट करणार, मेहनत करणार. मला विदर्भामध्ये काहीच अडचण नाहीये. विदर्भामध्ये ज्या अठ्ठावीस जागा आहेत त्यातल्या पंधरा जागा ह्या भाजपच्या निवडून आलेल्या आहेत. म्हणजे जिथं माझ्याकडे मोकळे आहेत तिथं तिथं थोडी आहे ती पश्चिम महाराष्ट्रात अडचण आहे, कारण तिथं काँग्रेस राष्ट्रवादीच्या का जागा जास्त निवडून आले आहेत. तिथं वाव कसा करायचा ते साला जरा कसं आहे, कारण शेवटी आघाडी आहे. पण तुम्हाला आज शब्द देतो, भास्कर जाधव आपली बुद्धी आपलं कौशल्य वापरेल आणि तिथंही शिवसेनेचा जबरदस्त शिरकाव केल्याशिवाय भास्कर जाधव राहणार नाही. करेल, सिस्टमॅटिक करेल. अंकुशला माहित आहे, खेडला आपण काल जात होतो, कोण पॅगोडाला वस्तीला येऊन राहतोय, कोण खेडला वस्तीला राहतोय, कोण चिपळूणला येऊन वस्तीला राहतोय, सातारा, सांगली, कोल्हापूर, माणसांना एवढा एक प्रचंड आनंद आणि विश्वास वाटलाय. मग माझ्या पक्षप्रमुखांना का माझ्याबद्दल विश्वास वाटला? त्याचं उत्तर हे आहे संजय गोलतकर की ती माणसं इथे येऊन वस्तीला राहतायत आणि मला सकाळी भेटतायत. आज तुम्ही आमच्या भागात आलात, आम्हाला एक चांगल्या प्रकारचा आधार मिळाला. संजय राऊत, तुमचं कसं काय ते मला माहिती आहे. लढाई सगळी पोरं पप्या, प्रश्नच नाही तुझ्याबद्दल. मला गेले कित्येक वर्षाचा तू सहकारी आहे, पण तू माझा जवळचा आहेस म्हणून काय तुझी मी नेमणूक केलेली नाही. तो माझा स्वभाव नाही. पक्षाला कुठं उपयोग आहे, पक्षाचं काम कोण पडून होऊ शकेल? कोणाला माहित नाही पप्या काय आहे तो. तुम्ही बाकीचा वरचा स्वभाव बघता, तो आता वरचा थोडा बदल त्याचा बघता, पण उत्तम संघटक, उत्तम संघटक. एखाद्या गावाच्या बैठकीवर गेला तर बैठक जिंकल्याशिवाय उठत नाही तुमच्यासारखा, लक्षात ठेवा. पप्या हा गावाच्या बैठकीवर गेला तर जिंकल्या, प्रत्येक वेळी तो विजयी होतोय, कोणाला माहित नाही. तो स्वतः दोन वेळा निवडून आला, तो दोन वेळा ना तू सभापती झाला, त्याचे सौभाग्यवती समोर बसली आहे, त्यांना त्यांनी निवडून आणलं. त्या भागात प्रत्येक वेळी आम्हाला पक्षाला त्यांनी मोठं यश दिलं. पप्या बहात्तर गावं तुझ्याकडे आहेत, थांबू नकोस. महेश नाटेकर तुम्ही बरोबर चला, तुम्ही गुहागरचे मतदारसंघ आहेत आणि भाऊला जिथं पाहिजे तिथं बोलवा. मी आज तुम्हाला सांगतो, भास्कर जाधव विषय सोडा, जे कोणी वल्गना करत होते ना की आमची भाजप आबेदा, तुम्ही पण आज आलात आणि म्हणून आमची अशी भाजपा वाढेल आणि तशी भाजपा वाढेल. मी तुम्हाला आज सांगतो, मला अजिबात गर्व नाही, पण तुमच्या सगळ्यांच्या विश्वासावर माझ्यासमोर उमेदवारी करायला कोणी येईल असं मला वाटत नाही, मला वाटत नाही. गावागावात येईन, गावागावात येऊन बसेन, पुन्हा पुन्हा बसेन. आणि या वेळेला विशेष करून मला बौद्ध समाज आणि मुस्लिम समाजाचे खास करून आभार मानायचे आहे, त्यांचं अभिनंदन करायचं आहे.
काही नव्हती आमच्याकडे यंत्रणा. काय आपल्याकडे यंत्रणा होती हो संजय राव? ना गाडी, साधं पत्रक, काही नव्हतं. गाडी, घोडं, साधन, सामुग्री, व्यवस्था काही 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 नव्हती. तरी सुद्धा आम्हाला एवढं मताधिक्य मिळालं. त्याच्यामध्ये मी निश्चितपणे सांगतो की आमची ओरिजिनल मतं होती ती होती, काही आमची स्वतःच्या हक्काची मतं बाजूला गेले, त्याचाही अभ्यास मी केलाय. पण त्याच्यामध्ये मुस्लिम आणि बौद्ध समाजाची मतं मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या वाट्याला आली आणि म्हणून त्यांच्या आधाराने मात्र मी तुम्हाला बोलवलं. आजच्या निमित्तानं मला संपूर्ण RATNAGIRI जिल्ह्यातल्या संघटनेला आणि महाविकास आघाडीला सांगायचं आहे की राजापूरच्या टोकापासून मंडणगडच्या टोकापर्यंत भले आमचे हे दोन्ही वीर, आमचे दोन्ही उमेदवार पराभूत झाले असतील, पण आज निश्चितपणे तुमची माझी सर्वांची छाती गर्वानं फुगली पाहिजे की राजापूरच्या टोकापासून ते मंडणगडच्या टोकापर्यंत सगळ्या ठिकाणी शिवसेना आणि महाविकास आघाडीच लीडला आहे, बाकी कोण नाहीये. त्यामुळे कोकणामध्ये भाजपाला थारा नाही आहे. शिंदे गट तर सोडूनच टाका, सोडून टाका. आणि म्हणून सर्वांनी एकत्रितपणे लढा, स्वतः मोठं होण्याकरता लढा, दुसऱ्याला छोटं करण्या होण्याकरता लढू नका. स्वतः मोठं होण्याची स्वप्न बघा. इथं जर दोन रेषा मारलेल्या असतील तर समोरच्या माणसाची रेषा मोठी असेल आणि आपली रेषा छोटी असेल तर त्याची रेषा छोटी करून पुसून तुमची रेषा वाढणार नाही. काही लोक इतकी कोत्या बुद्धीची आहेत, मी नाही मोठा झालो तरी चालेल, पण जो संजय कदम मोठा होता कामा नये. अरे कोण संजय कदम आहे? शेवटी आपण पक्षातली माणसं एका कुटुंबातली माणसं आहोत, याचं भान सर्वांनी ठेवा. हे सांगण्याकरता म्हणून मी या ठिकाणी उभा आहे. फार वेळ काही घेणार नाही. देशामध्ये वाजले की बारा, पुन्हा येईन पुन्हा येईन, हा पुन्हा येईन पुन्हा येईन पुन्हा येईन. आता काय चाललंय? हा जाऊ द्या की जरा, आता वाजले ना, चाललंय ना. आता संघाची मला पत्रकारांनी प्रतिक्रिया विचारली. मी संघाबद्दल काहीही बोलत नाही, त्याच्याबद्दल मी आदर राखतोय. पण त्या पत्रकार परिषदेमध्ये सगळ्यांचं म्हणणं असं आहे की अजित पवारांच्यावर सगळं त्या ठिकाणी संघानं ढकललंय. तशी वस्तुस्थिती अजिबात नाहीये. अजित पवार आणि एकनाथ शिंदेला तो बाहेरचा मार्ग दाखवायची ती लाईन आहे. हळूहळू तुमच्यामुळे नुकसान झालंय. संघाला बोलायला लावायचं, इकडे तर म्हणायचं संघ राजकारणात नसतो असंच म्हणतात की नाही? येतात ते कसे येतात हे पहा, आमचा राजकारणाशी काही संबंध नाही. येतात की नाही? काय विलास वाघे, तेवढी वर्गणी तेवढी द्या, राजकारणाकरता नाही, धर्माकरता तेवढी द्या. तुम्हाला माहिती आहे का गंमत?
घेऊ का दोन चार मिनिटं तुमची? ते तुम्हाला उपयोगी पडेल प्रभाकरराव. हा पहा म्हणायला गेले, <laughs> बोलतो बोलतो ते बोलतोय ना अजून. आणि म्हणून काय जरा वाजलेत बरेच, म्हणून थोडस ते वाजू द्या दोन मिनिटं. आणि म्हणून तुम्हाला मला RATNAGIRIच्या लोकांना हेच सांगायचं सगळ्यांना, मी बाहेर फिरेन पण आमच्या अरुणाताई म्हणाल्याप्रमाणे शेवटी मला माझं घर मजबूत ठेवलं पाहिजे, माझ्या जिल्ह्यावर माझं ताई लक्ष राहायलाच पाहिजे, राहणारच आहे, राहिलंच पाहिजे. पण ठीक आहे, जिल्ह्यातला अर्धा भाग काय त्यांचा निर्णय काय तो घेईल, पण संजयराव तुमच्या नेतृत्वाखाली अर्धा. आणि मित्रांनो, चार तारखेला लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल लागला आणि या निकालामध्ये संपूर्ण देशामध्ये एकंदरीत राजकीय परिस्थिती आपल्या सर्वांच्या समोर आली. ज्या भाजपाने गेले दहा वर्ष कंठशोष केला की इस बार त्याच्या अगोदर दहा वर्ष कंठशोष केला की हा देश आम्हाला काँग्रेस मुक्त करायचा आहे, काँग्रेस मुक्त भारत करायचा आहे, अशा प्रकारच्या वल्गना केल्या. आणि आता आता तर त्यांची एवढी मजल गेली की इस बार चार सौ पार. मध्यंतरी तर छोटी मोटी पार्टियां इस देश में हमें रखनी ही नहीं है, हमें खत्म ही करना है, अशा प्रकारच्या देखील वल्गना झाल्या. आणि म्हणून असे अतिशय एक सत्तेचा उन्माद, प्रचंड अशी शासकीय यंत्रणांचा वापर करून आलेला माज, सर्वसामान्य माणसाच्या घरावर ईडीची, सीबीआयची, एनआयची, इन्कम टॅक्सची, पोलिसांची, एसआयटीची, एसआयटीची रेड टाकून प्रत्येकाला हैराण करून सोडलं होतं, जगणं मुश्किल केलं होतं. आणि आता तर त्यांची इतकी मजल गेली होती की चारसो पार, इस बार चारसो पार. आणि मग हे चारसो पार म्हणत असताना त्यांच्या पोटामध्ये पाप होतं, त्यांच्या पोटामध्ये दुष्ट हेतू होता आणि तो दुष्ट हेतू भारतीय जनता पार्टीच्या खासदारांच्या तोंडातून बाहेर आला की इस बार चारसो पार आम्हाला कशाला पाहिजे, तर या देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली जी घटना आहे ती घटनाच आम्हाला बदलायची आहे. या देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली आणि या पंच्याहत्तर वर्षाचा एकंदरीत आम्ही अमृत महोत्सव पंतप्रधान म्हणून साजरा करतो.
तर दुसऱ्या बाजूला ज्या लोकशाहीच्या बळावर ह्या मी करतोय ती लोकशाही संपवून टाकायची आणि मग रशियासारखी एकाधिकारशाही, रशियासारखा जवळजवळ अहंकारी आणि डिक्टेटरशिप अशा पद्धतीची देशामध्ये राजवट आणायची, अशा प्रकारचं पाप या लोकांच्या मनामध्ये दडलं होतं. अतिशय दुष्ट हेतू ठेवून की ज्या लोकशाहीमुळं आपण या देशाचं दहा वर्ष राज्य करतो, राज्य कारभार करतो, देशाच्या प्रमुखपदी बसलेलो आहोत, त्याचा विसर या लोकांना पडला. देशाचा राष्ट्रपती हा सर्वोच्च असतो. लोकशाहीमध्ये सर्वोच्च मान हा देशाच्या राष्ट्रपतीचा असतो. एका बाजूला एक अलग, एका बाजूला एक आदिवासी समाजातली महिला राष्ट्रपती म्हणून उभी करायची, दाखवायची लोकांसमोर, महिलेला संधी आम्ही दिली म्हणून सांगायचं. तशी तर संधी प्रतिभाताई पाटीलांच्या रूपाने यापूर्वी देखील मिळाली होती, पण एका बाजूला राम मंदिरासारखं राष्ट्रीय स्मारक आम्ही उभं केलं म्हणून सांगायचं, ते राष्ट्रीय स्मारक आहे म्हणून सांगायचं, आणि त्याच राष्ट्रीय स्मारकाचं उद्घाटन राष्ट्रपतींना करण्याची संधी द्यायची नाही.